नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरमध्ये महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ई रिक्षा वितरण समारंभ पार पडला. या उपक्रमाअंतर्गत दोन हजार महिलांना ई रिक्षा वितरित करण्यात आला असून महिलांना स्वरोजगाराची संधीही मिळणार आहे.
नागपूरमध्ये पिंक ई रिक्षा वितरणाचा भव्य समारंभ पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. महाराष्ट्र सरकारच्या पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत महिलांना स्वरोजगारासाठी ई रिक्षा पुरविली जात असून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्याचे उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी महिलांना आत्मनिर्भरतेचा संदेश दिला. ते म्हणाले, या योजनेमुळे महिलांना स्वतंत्रपणे काम करण्याची संधी मिळेल आणि प्रवासात सुरक्षितताही मिळेल. या योजनेअंतर्गत महिलांना सबसिडीसह ई रिक्षा मिळणार असून एकूण खर्च चार लाख रुपये आहे. त्यात लाभार्थ्याला केवळ दहा टक्के म्हणजेच बारा हजार तीनशे रुपये भरावे लागणार आहेत. उर्वरित रकमेसाठी राज्य सरकार सबसिडी आणि बँक कर्ज देणार आहे. या रिक्षा मुख्यतः नागपूर मेट्रो स्टेशन बाहेर आणि राज्यातील पर्यटन स्थळी उपलब्ध असणार असून महिलांद्वारे चालविल्या जाणाऱ्या या रिक्षा सुरक्षित प्रवासाचा अनुभव देतील, असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. या योजनेअंतर्गत फक्त वीस ते चाळीस वयोगटातील महिलांनाच पात्रता आहे. उत्पन्न मर्यादा, वैध लायसन्स आणि आवश्यक कागदपत्रे यासाठी बंधनकारक आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.